किती पडलेली हाजरी?
250. भागत नाही. तसंच खायचं उदार पादार आणून.
तिकडे जरा चेहरा तर दाखवा.
हो का? बघा, बघितलं हो काय? आलं का त्याच्यात?
हा, बरं, सगळ्यापेक्षा तुम्ही आनंदी दिसाला, तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे काय का असणार?
हा, माझ्या चेहऱ्यावर हशीच असते. मी दुःखात बी असले तर मी हशीतच हा.
हा हा काय दुःख करून काय फायदा आहे?
नवरा नांदवीत नाही, नवरा जवळ नाही, माझ मी पोट भरते वन.
आणि एवढे भारी आहोत, का बरं नांदवीत नाही?
कोणाला माहिती, पिराडा भाड्या. पोरग एक आहे, पोरगी एक आहे, लग्न झाले, नातरुंड झालेत मला.
हा हा आणि तरी नांदवीत नाही?
हा. नांदवीत नाही, मी त्याला नांदवीत नाही, त्याला नांदा.
<laughs> अवघड. तुम्ही त्याला नांदीत नाव का? का बर?
दारू पिते.
हा हा
पैसे देत नाही, माल देत नाही खायला. दिलं त्याला सोडून, 50 वर्ष झालं.
50 वर्ष झालं का? मग आता हाय का?
हाय, जिथं आहे.
हा, म्हणजे कुठं आहे?
इथंच आहे.
मग कधी बघत असेल की?
कशाला बघते? हा, कुत्र पिसाळ पळाले आणि पळते.
लांबून का?
हा.
गावातच आहे का?
गावातच आहे, बहिणीच्या घरी.
कधी बघितल्यावर काय बोलत असेल की का?
कशाला बोलतय? टिकूर घेऊन मागे लागते मी, चल.
हा. बरं, तुम्ही खंबीर आहो मग अजून.
गंभीरच व्हावं लागतं.
मग काय दुसरं लग्न करून घेतलं का त्याने?
होय, त्याला कोण द्यायला म्हातारड्याला? म्हातारा आहे.
मुलं ती तुमच्या पशीच आहेत?
हो.
फक्त नवऱ्याला तुम्ही सोडून दिला?
हो, मी दिले सोडून.
का नवऱ्यानं तुम्हाला?
मी दिले सोडून, ऋण करायला म्हणून. 10 वर्ष ऋण सारले. त्याला पदर भाकरी घातली.
असं आहे का? तुमची जगा वेगळीच कहाणी आहे खरं.
हो, जगा वेगळीच आहे.
आहे का नाही?
हो. आणि गावात राहते बी जगा वेगळंच मी.
कसं कसं राहता?
काय, असंच राहते, कष्ट करायचं, खायचं. गावात नवरा हिंडायला तर त्याला म्हणायचं, पिसाळ कुत्रा आलं बघा, हाना हाना.
बरं, मारायची रागात. बरं, सोडून का दिनाव? एक जरा मजेदार उखाणा घ्या.
काय?
जरा जरा नाव घ्या. सोडून का दिनाव? घ्या. सोडून दिला तर दिला.
नाव घेत नाही बरं.
आज घ्यावंच लागत, सोडून बी दिलं तर आज घ्यावंच लागत.
मला
हा?
बाया गपची बसल्या काय की माझ्या तिकडल्या.
नाही नाही, तिकडले बोलल्या दोन तीन. हा.
कसं घेवतच जिथं आहे.
हा, म्हणूनच घ्या म्हणाला.
ह्या रोडला शेरड राखीत असेल त्याची बी घ्या कॉमेडी. तुला बायको सांभाळते का?
इकडेच राहतात का?
मग हसून हसून माझ्या डोळ्याला पाणी
बरं, मला सांगा.
हो का? येडाईच्या मंदिराला चांदीचा पार, सोन्याचा कळस, विनायक पाटलाचं नाव घेते.
येडाच्या मंदिराला चांदीचा पार, सोन्याचा कळस, विनायक पाटलाचं नाव घेते कांदे लावायच्या येळस.
बर, कांदे तर लावलं लाव, पण तरी विनायक पाटील म्हणला दर्जा दिला की.
हा. मग तुम्ही दर्जा दे म्हणला म्हणून मी दिली.
ह्यांना म्हणत नव्हतं का?
म्हणत नव्हते.
हा.
शेतरी सोडा गेल तर मला कोणची बाई नाव घे म्हणत नाही, पण तुम्हाला घेतले तरी नाव.
बरं झालं की का आता आठवण झाली की. लग्नाच्या पहिलेच नवरा पेत होता का?
हा.
हा?
नवरा लग्नाच्या आधीच पेत होता.
मग माहित होतं का?
मग कुठलं माहित, बारक्यापणी लग्न झालं तर.
हा. मग पुन्हा पुन्हा कळायला लागलं का?
हा, पुन्हा पुन्हा कळायला, एक लेकरू झाल्यावर कळालं.
हा, मग पुन्हा काय म्हणलो?
2.5 एकर शेती विकला, घुगी मेंढ्याला राहत होता.
दारू मध्ये 2.5 एकर शेत विकलं?
2.5 एकर विकलं.
खरं?
गळ्या शपथ. विचारा तुम्ही.
अवघड झालं की आज
अर्धा प्लॉट जागा इकलं घुगी मेंढ्यात, उस्मानाबाद जिल्ह्यात. तिथून सोडून गाव इथं आले होते भुकुमच्या सालाला.
मग 2.5 एकर आता जमीन घेणं होते का?
फलाट घेणं होईना, सरकारी जागेत राहिला आता सध्या.
मग आता मालक शेळ्या राखतात का?
हा.
तर तुम्हालाच पैसे मागत असेल प्यायला?
मी देतच नव्हते पैसे प्यायला. 10 वर्ष सांभाळले त्याला, पदरच्या भाकरी घालून, भावाकडून आणायचा माल, करायचं खायचं, 25 रुपये रोजगार, 20 रुपये रोजगारापासून किती ते सांभाळायचं त्याला.
हा हा
तर सरकार दारू बंद करीत नाही, सरकार मोठा कशाला होणार आहे? दारूवरच व्हायला की सरकार मोठा.
दारूमुळे तुमच्या संसाराचं वाटोळ झालं तर झालं, पण दुसऱ्याचं तर होऊ नये.
हो ने, मग परी आता सरकार बंदच करीना किंवा गावाच्या भोवताली धाबी आहेत, खाल्ला कोण सुग्रीव धाबा की लगेच वरला कोण जाधव धाबा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
झोपेतून उठतात भाडे की जाते धाब्यावर, आता कसं करायचं?
पर काकू, मुलं तर चांगली निघालीत की?
माझा मुलगा चांगला आहे मग.
बरं झालं, काय का ना, म्हणजे तेवढाच आधार.
हो.
कारण काय माहिती आहे का?
पेत नाही काय नाही, बांधकाम करता, पोट भरून खाता.
हम्म, हम्म, हम्म.
पण जगाचं बी चांगलं हो किंवा कुणाचंच वाटोळ हो नये.
होय की. पण
सरकारला कळू नये का काय म्हणून झालं माझं वाटोळ माझ्या आयुष्याचं. आता काय करू आता मी म्हणून काय माझं काय ऐकणार आहे का सरकार?
जीवनात येऊन काय घेऊन जायचं?
काय करायचे?
काय घेऊन जायचे?
दोघ जिथल्या तिथे इसरत येऊ. हशा संग हसते, रड्या संग रडते.
हा हा काय दुःख घेऊन
हा. रटावून ते टाइम जेवते आणि काम करीत राहते हो मी. मी कशाचाच विचार करीत नाही. या नशीब या तकदीर म्हणते आणि राहते.
होय की.
हा.
बर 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 मग एखादं काय अभंग गवळणी येते का?
हो, येते की.
म्हणा की मग.
कोणची म्हणू?
कोणती बी.
मन लागणार आहे का?
म्हणा की देव.
डोंगराला खांदे ते पाया पायावर धावत ये आधी माया, माया धावत ये आधी माया.
हे काय हातात जरा राहू द्या 2 मिनिट, काम तर जिंदगीला आहे आपल्या.
नाही पण ती बाई आम्हाला मारेल की, रोजगार तिला द्यायचा.
बर म्हणा, कधी कधी जिंदगीत येऊन हे म्हणा.
डोंगराला खंदीला पाया पायावर धावत ये आधी माया, माया धावत ये आधी माया. माझ्या आंबाच सोन्याचं डोक, येडूच सोन्याचं डोक, सोन्याच्या डोक्याला कवड्याचा टोप, सोन्याच्या डोक्याला कवड्याचा टोप, डोंगराला खंदीला पाया पायावर धावत ये आधी माया, माया धावत ये आदि माया.
माझ्या
तुमचा आवाज लय भारी आहे बाबा. ही आता तुमचं रेकॉर्डिंग करून तुमचं स्टुडिओला गाणं टाकू काय की?
टाकताव का?
हं?
सावराम बाबाई पैठणीचा घोळ ग, सावरेडा बाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, अंगी हिरवा शालू ग.
येडामाईच्या अंगात येणं हे खरं असते का बरं?
नाही.
काय जण ढोंग खरंच.
उगाच ढोंग असतंय ती.
हा.
हा.
कारण भक्ती करावं काकू, ऐका, श्रद्धेनं करावं. श्रद्धेनं आपल्या जवळ येते देव.
श्रद्धेनं करावं.
देव देवी तर आपल्या श्रद्धेनं भक्तीने जवळ येते.
ते कसं असतं, एक सेकंद मध्ये कवा देव येतो आणि कवा जातो काय माहित आहे का?
हा.
पण देव असा समध्याच्या अंगात कसा घुसल?
हा.
हं? धातून एखाद्याच्या अंगातल्या गोमीला देव काय करते?
बरोबर आहे की. बरं, आता हे तुमचा व्हिडिओ केला, मुलं तुमचे लय जण बघणारच बा तुमचा व्हिडिओ.
बघतील की.
हा.
नाकात नथ आहे म्हणतील.
हा? नाकात नथ, कानात झुमके.
झुमके नाही तर मामा टापसा आहे तर.
टापस का?
हा, झुमका का पेंग आला आता 1,00,011 झालं.
हा.
आता काय मिळतं गरीबाला?
आता सोनं घेणं होत नाही गरीबाला.
नाही मिळत गरीबाला, सोनं मिळत नाही, चांदी मिळत नाही, काय नाही बघा. आता 250 रुपये कष्ट करणे खाणे, ह्याच्यातला सुद्धा शिल्लक राहीना पैसा.
हम्म.
नारळ घ्यायला गेलं तर 30 रुपयाला नारळ झालं, साखर आणा गेलं तर 60 रुपये किलो साखर झाली. हा, काय घेऊ?
महागाई लय झाले.
महागाई लय झाली.
पैसा बी झालाय थोडा भरपूर, पण महागाई झाली.
कशाचं भरपूर पुरा ना की 250 रुपये हजरी.
वाटणं चला ना, कांदे लावा यायले, पाय दुखत, गुडघा एक दुखत आहे, चला येत नाही, दम येते.
हम्म. मग तुमची कशी आहे परिस्थिती?
काय माझी परिस्थिती तर साऱ्या गावाच्या वेगळी आहे.
आता त्यांची वेगळी आणि तुमची कसली वेगळी आहे?
आता सरकारला सांगा तुम्ही कडक बोलावं.
माझं तर लय चांगलं झालत, समजा रिवस आलं.
कसं?
नवरा पेनारा, लोक दोन पेनारे, सुना नांदाय नाही गेल्या माईकड नवरे पेले म्हणून.
हम्म.
हा.
सुना नांदा नाही तर नवरे पिऊ लागले, म्हणजे तुमची मुलं दारू पिऊ लागले म्हणून सुना नांदा नाही का?
हा. हा, आज मी येऊन बसली इथं माझ्या मुळावर भाकरीला. एक जात धाब्यावर दारू पिण्यासाठी, तिथंच गिलास उचलते आणि तिथंच पिते.
हा. हा.
आणि दोन लेकरं आहेत, तर दोन पोरं तरी त्या लेकराचा विचार करीत नाही. एक शाळेसाठी मी ठेवून घेतले, राहू दे माय म्हणलं सुनाला, आम्हाला बी कवा तरी बोलाय बसाय लेकरू लागते, राहू दे माय म्हणलं.
हम्म.
हातात.
मग आता सुना जवळ नाहीतच का?
सुना जवळ नाही तर दोघी बी नाही, तर सख्या बहिणी आहेत. हा, आता अशीच मरायची, आल्या बायका तर बरं, नाही तर अशीच मरायची तर पडून.
मग जरा विनवायचं होतं बाबा, पोरवाला म्हणायचं होतं दारू पिऊ नको बाबा.
आता त्यांना बी 3 टाइम ढोसायला लागत आहे. आपण तर कुठवर सांगून सांगून आपल्याला दम येऊन गेला, आता काय करायचं?
हा.
हा?
बरं, आता हे पोरवाने तुमच्या पिलय म्हणाला पोरवानं, व्हिडिओ बघितला तर बघू जा का? खरं सांगा ना.
आणि काय बघ सावकाश.
हा?
सावकाश बघ ना तर.
हा.
हा? काय आहे? घरी पानपुरी होती, घरी 2 म्हशी होत्या, मळणी यंत्र होत, समजा बरबाद झालं.
हम्म, हम्म.
पायातल्या जोड्या मग सहित देऊन टाकलं, विकून टाकलं, तरी बी भरती होईना.
हा, हा.
झाली तेवढी सांगायची.
हा.
अवघड आहे मग तुमची तर खरंच या दारूमुळं पण सरकार दारू
मग ती एखाद्या बारला नवराच बरा म्हणते वा, ती नवरा घर परपंचा बघून तर पेते, तर ती आणून तर देते तर.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, लोक तसल्या काहीच उपयोगाचे नाही, तर त्यांना तीन टाइम ढोसायला लागत.
बघू शकता, ग्रामीण भागापर्यंत ही दारू घरोघरी पोहोचलेली आहे आणि ह्या व्यसनामुळं अनेकाचे प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत आणि सत्य परिस्थिती आहे.
जा जाऊन फाशी घेतली होती स्वतः मी, तरी सध्या मेले ना. अजून इथं राहिलंच होतं काय की अजून.
का बरं फाशी घेतल तो?
आणि काय करायचं?
त्यांनी मजा कोरलेत पिऊन आणि तुम्ही कशाला फाशी घेऊ लागला?
आता आपल्याला होईल का काम?
हा हा
काम होईलेत का आपणाला?
आव हम्म हम्म.
केल्याशिवाय भाग नाही की. हा मग.
अवघड आहे बाबा परिस्थिती.
मग काम तर करावंच लागेल. तर सुनाकडे बी काही गलती नाही.
हम्म हम्म हम्म.
सुना बकळ चांगले आहेत. काय काय आपले लोक नाहीत धड.
बरोबर आहे, ही लाखातला शब्द बोलला तुम्ही माय, कारण आपलंच धड नाही तर दुसऱ्याला कशाला काय बोलायचं.
मग रात्री सुन मला बोलली, लोक नात लोकाला बोलली आणि बोल की रे लोक, बोल ग म्हणलं त्याला, दोन गोष्टी बोल की ग म्हणलं. मग नवऱ्यानं म्हणला हॅलो म्हणावीशी, तर तिनं बटन दाबलं कचकून या.
फोन ठेवली का?
हम्म.
हा.
झालं, बसलं फुगून टम होऊन, आलं एक बाटली ढोसून सनी. लाईक करा.
हा, बस.
आणि काहीतरी बोललं तसं काहीतरी उपयोग करा.